नमस्कार, मी doctor Baburao Kanade, Janseva Ayurvedic Neurospine Hospital and Ardhangvayu Centre, Paithan. आमच्याकडे हिंगोली येथून दीपक पोले हे पेशंट आले होते. त्यांना एक डाव्या साईडचा Paralysis झाला होता. Paralysis होऊन त्यांना एक आठ महिने साधारण झाले. त्यांनी नांदेड, हैदराबाद अशा बऱ्याच ठिकाणी उपचार घेऊन झालेत. त्यानंतर आपला जनसेवा हॉस्पिटलचा ॲड्रेस मिळाल्यावर ते आपल्या इथे दहा दिवसाचे उपचार घेण्यासाठी दाखल झाले. आज त्यांना आपण एक दहा दिवसाची पूर्ण संयुक्त चिकित्सा पद्धतीने उपचार दिला. तो उपचार कसा वाटला आणि किती फायदेमंद वाटला, आज आपण हे त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ. नाव सांगा.
दीपक कोले.
बर, कुठून आलात तुम्ही?
हिंगोली.
हिंगोली. बर, काय त्रास झाला होता तुम्हाला?
पॅरलेस झाला होता.
Paralysis झाला होता. किती दिवसापूर्वी झाला होता?
आठ महिन्यामध्ये.
बर, आठ महिन्यापासून कुठं कुठं ट्रीटमेंट घेतली तुम्ही?
आठ महिन्यापासून भरपूर ठिकाणी घेतली.
भरपूर ठिकाणी घेतली.
हो.
बर, आता आपण इथं किती दिवस ट्रीटमेंट दिली तुम्हाला?
दहा दिवसाची.
दहा दिवसाची. बर, आपली ही संयुक्त चिकित्सा कशी वाटली तुम्हाला?
हो. मस्त वाटले.
मस्त वाटली.
हो.
बर, ह्या उपचाराचा काही फायदा वाटला का तुम्हाला?
हो, वाटला ना.
वाटला. बरं, आमचा स्टाफ वगैरे कसा वाटला?
बेस्ट आहे.
बेस्ट आहे.
हो.
बरं, बाकी पेशंटला काय सांगता तुम्ही अशी अर्धांगवायू झाल्यानंतर?
न कोणाला कोणाला पॅरले जर झाला असेल तर पैठण येथे जनसेवा हॉस्पिटलमध्ये येऊ शकता.
येऊ शकता. बरं बरं बरं. बाकी असं थोडा हात वगैरे वर उचलून दाखवा बरं, चालून दाखवा बरं आता. याचं गाव कोणतं?
नाही.